नमस्कार मंडळी, Rutuja's Recipesमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत कोळंबीचं कालवण याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली होती आणि या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत कोळंबीची बिर्याणी म्हणजेच प्रॉन्स बिर्याणी याचा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर चला तर सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे मी प्रॉन्स स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि धुवून घेतल्यानंतर इथे मी अगदीच दोन चमचे फक्त दही घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी दोन चमचे अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे. इथे मी तीनशे ग्राम प्रॉन्स घेतलेले आहेत, पावशेरच्या वर थोडेसे आहेत. आणि त्यानंतर इथे मी एक चमचा हळद घेतलेली आहे. त्यासोबत इथे दोन चमचे लाल तिखट घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार इथे मी मीठ टाकून घेणार आहे. पण आता सांगायचंच म्हटलं तर जो चमचा मी यूज केलेला आहे तो मसाल्यांमधला चमचा आहे, तो छोटा चमचा आहे, त्यामुळे अगदीच थोडं थोडं मी मसाले ॲड केलेले आहेत. त्यानंतर इथे मी धने पावडर घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी बिर्याणी मसाला घेतलेला आहे, एव्हरेस्टचा, एव्हरेस्टचा मसाला घेतलेला आहे मी. त्यानंतर इथे मी लिंबू पिळून घेतलेला आहे, फक्त अर्ध लिंबू इथे मी घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे मी थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे मॅरिनेट करण्यासाठी. तुम्ही तेलसुद्धा टाकू शकता, पण चवीसाठी मी इथे थोडंसं तूप घेतलेलं आहे. तर मसाले मी इथे सगळे टाकून झालेले आहेत आणि शेवटी इथे मी चॉप केलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. त्यासोबत दोन हिरव्या मिरच्या उभ्या कट करून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा मी इथे टाकून घेतलेल्या आहेत. आणि सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि मिक्स करून झाल्यानंतर पंधरा ते वीस मिनटे इथे मी मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहे. तर मिक्स करून झालेलं आहे, पंधरा ते वीस मिनटे इथे मी मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहे. त्यानंतर इथे थोडासा पुदिना होता तो सुद्धा मी इथे टाकून घेतलेला आहे. आता खडे मसाल्यांमध्ये बघूया. तर सुरुवातीला इथे मी घेतलेले आहेत शहाजिरे, मिरी, तेजपत्ता, लवंग, दालचिनी, छोटी विलायची, मोठी विलायची. तर इथे खडे मसाल्यांमध्ये मी मसाल्यांची थोडीशीच क्वांटिटी घेतलेली आहे, जसं की दोन ते तीन तेजपत्ता घेतलेले आहेत, तीन ते चार लवंग, तीन ते चार मिरी, एक हिरवी विलायची, एक मोठी विलायची आणि एक ते दोन दालचिनी या प्रमाणामध्ये मी घेतलेला आहे. तर इथे मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये इथे दोन पळी तेल मी इथे गरम करायला ठेवलेलं आहे आणि दाखवलेले सगळे खडे मसाले इथे मी गरम करून घेणार आहेत. त्यासोबत इथे मी चक्री फूलसुद्धा घेतलेला आहे, कारण प्रॉन्स हे इथे आपले तीनशे ग्रामच आहेत, त्यामुळे मी जास्त खडे मसाले वापरणार नाही आहेत.
आणि खडे मसालेसुद्धा छान लालसर भाजल्यानंतर एक छान वास येतो, तेव्हा लगेच आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. अगदीच खडे मसाले करपवायचे सुद्धा नाही आहेत, फक्त थोडेसे लालसर झाल्यानंतर इथे आपल्याला लगेच उभा चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, ते कापून घेतलेले आहेत आणि ब्राऊन होईपर्यंत इथे मी कांदा व्यवस्थित तेलामध्ये परतून घेणार आहे. आता इथे कांदा व्यवस्थित ब्राऊन झालेला आहे. त्यानंतर इथे मी लालसर दोन टोमॅटो कट करून घेतलेले ते इथे मी टाकून घेणार आहे. दोन छोटे टोमॅटो आहेत म्हणून इथे मी दोन टोमॅटो घेतलेले आहे. तर इथे दोन टोमॅटो का घेतलेले आहेत, कारण टोमॅटो छोटे छोटे असल्यामुळे इथे मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत आणि टोमॅटोसुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत तेलामध्ये. तर नेहमीप्रमाणे मी टोमॅटो टाकल्यानंतर थोडंसं मीठ टाकते, पण ह्यावेळेस मी इथे मीठ टाकून घेतलेलं नाही, फक्त वाफेवरच इथे टोमॅटो मी शिजवून घेणार आहे, परतून घेणार आहे, कारण इथे अगोदरच मॅरिनेट कर करताना मी मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यामुळे कांदा ब्राऊन झाल्यानंतर लगेच टोमॅटो टाकून घेतलेला आहे आणि टोमॅटो परतून झाल्यानंतर लगेच मी इथे प्रॉन्स टाकून घेतलेले आहेत. कांद्या आणि टोमॅटोमध्ये मी कोणताच मसाला टाकून घेतलेला नाही आहे. जे प्रॉन्स इथे मी मॅरिनेट करून ठेवले होते ते मी लगेच इथे सोडलेले आहेत. आता प्रॉन्समध्ये टाकलेले सगळे मसाले व्यवस्थित तेलामध्ये गरम करून घ्यायचे आहेत, जेणेकरून टाकलेले मसाले कच्चे राहू नयेत. तर दुसरीकडे इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि पंधरा मिनटे इथे मी स्वच्छ धुवून भिजत ठेवलेला आहे. तर इथे व्यवस्थित प्रॉन्स शिजलेले आहेत. प्रॉन्स शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आहे, पण इथे आता मसाल्यांना तेल सुटलेलं आहे, त्यामुळे इथे मी गरम पाणी टाकून घेणार आहे. तर इथे मी दोन ग्लास पाणी घेतलेले आहे आणि पाण्याला उकळी फुटल्यानंतर लगेच मी भिजत घातलेला तांदूळ याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तर तांदूळ भिजत घातल्यामुळे काय होतं माहिती आहे का, तांदूळ हा लवकर शिजला जातो आणि अगदी थोडासा लांब लांब होतो. त्यामुळे नेहमी बिर्याणी करायच्या अगोदर जो तुम्ही तांदूळ घेऊन येतात बिर्याणी राईस, तो अगोदर पंधरा ते वीस मिनटं किंवा अर्धा ताससुद्धा भिजवून ठेवला तरी चालेल.
त्यामुळे भात हा पटकन शिजतो आणि जास्त वेळ लागत नाही. तर आता इथे पाण्याला उकळी सुटली आहे आणि त्यानंतर इथे मी तांदूळ टाकून घेतलेला आहे. आणि तांदूळ टाकून घेतल्यानंतर राहिलेली थोडी कोथिंबीर मी वरून टाकून घेतलेली आहे. आणि तांदूळ टाकून घेतल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित तांदूळ मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून टाकलेला तांदूळ हा पूर्ण मसाल्यांमध्ये शिजून झाला पाहिजे. तर इथे मी पातेल्यावर झाकण ठेवून घेतलं होतं आणि पंधरा ते वीस मिनटं स्लो फ्लेमवरच मी इथे भात शिजवलेला आहे. गॅसची फ्लेम ही स्लो करूनच आपल्याला भात शिजवायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता जास्तीत जास्त वीस मिनटं लागले आहे भात शिजण्यासाठी आणि भात हा सुद्धा सुटसुटीत झालेला आहे. तर खरंच खूप छान बिर्याणी होते ह्या पद्धतीमध्ये. तर खूप छान होते या पद्धतीमध्ये प्रॉन्स बिर्याणी. तर तुम्हीसुद्धा एकदा या पद्धतीमध्ये नक्की प्रॉन्स बिर्याणी बनवून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या Rutuja's Recipes चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल, त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छान नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.